आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आयफोनची. iPhone 17 लॉन्च झालेला आहे आणि एअरपॉड्स प्रो 3 हा देखील लॉन्च झालाय. iPhone 17ची किंमत आहे 82,000पासून पुढे, तर आतापर्यंतचा सगळ्यात स्लिम iPhone अशी त्याची ओळख आहे. तर नवीन iPhone 17 आणि एअरपॉड्स प्रो 3चं अनावरण करण्यात आलेलं आहे. टिकाऊपणा, डिझाईन आणि परफॉर्मन्सच्या बाबतीत iPhone 17 सिरीजनं मोठी झेप घेतली आहे. नवीन सिरॅमिक शील्ड 2 आणि जबरदस्त कॅमेरा अपग्रेड, A19 चिपचा वेग, तसंच एअरपॉड्स प्रो 3 यामधील दुप्पट नॉईज कॅन्सलेशन यामुळे दोन्ही पॉडकास्ट हे सगळ्यांचे लक्ष वेधणारे ठरत आहे. आयफोनची किंमत 82,000पासून सुरू होतीये आणि ती तब्बल 2,29,000पर्यंत आहे. त्यामुळे आता iPhone चाहत्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. तुमचा जुना फोन बाजूला करून iPhone 17 घेण्याची वेळ आली आहे. iPhone 17ची किंमत 82,000पासून पुढे आहे आणि नवीन फीचर्स हे अर्थातच खास आहेत. त्यातच महत्त्वाची खासियत ती म्हणजे स्लिम iPhone अशी ही या आयफोनची ओळख आहे आणि त्यामुळेच iPhone प्रत्येक वेळेला नवीन क्रांती करताना पाहायला मिळतो आणि आपली प्रत्येक सिरीज ही खास करण्याचा प्रयत्न असतो. तसाच प्रयत्न सध्या iPhone 17 मध्ये सुद्धा पाहायला मिळतोय. ॲपलचं प्लस मॉडेलऐवजी एअर मॉडेल हे लॉन्च झालेलं आहे आणि यातली आपण क्लॅरिटी बघतोय, जबरदस्त अशा स्वरूपाची ही क्लॅरिटी आणि त्यामुळेच iPhone 17 हा युवकांच्या आणि iPhone प्रेमींच्या नक्कीच पसंतीस उतरेल इतकं खरं. ॲपलचं प्लस मॉडेलऐवजी आता एअर मॉडेल लॉन्च झालेलं आहे आणि मुंबईतल्या ॲपल स्टोअरच्या बाहेर रांगा लागलेल्या पाहायला मिळतील. अधिक माहिती घेऊयात सुमित बागुल यांच्याकडनं. सुमित, काय अधिक माहिती या नवीन iPhone 17 बद्दल?
प्रज्ञा, iPhone बद्दल कायमच सगळ्या ॲपल प्रेमींमध्ये वेड असतं आणि तसाच हा ॲपलचा 17th series म्हणजे iPhone 17 आता लॉन्च झालेला आहे आणि ही या लाईनअपमध्ये काय नवीन असणार याबद्दल सगळ्यांमध्येच आकर्षण होतं. तर बेसिकली ॲपलनी iPhone 17, iPhone 17 air, 17 Pro आणि 17 Pro Max हे जबरदस्त असे चार मॉडेल्स दरवर्षीप्रमाणे यंदा पण बाजारामध्ये लॉन्च केलेत. यामध्ये महत्वाची गोष्ट अशी की यामध्ये top of the line A19 processor हा वापरण्यात आला आहे, ज्याच्यामुळे या आयफोनचा परफॉर्मन्स आधीच्या आयफोन्सच्या तुलनेमध्ये अधिक जबरदस्त आणि दमदार होणार आहे. आता किमतीबद्दल जर का बोलायचं झालं तर साधारण याच्या किमती ह्या 80,000पासून चालू होऊन त्या साधारण 2-2.25 लाखांपर्यंत जाणार आहेत. iPhone 17 आणि 17 चे जे प्रो किंवा प्रो मॅक्स व्हर्जन असतात त्याच्या किमती या साधारण चालू होतील 256 GBचं जर का तुम्ही व्हेरियंट घेतलं तर साधारण 1,30,000 34,000पासून चालू होऊन त्या 2,30,000पर्यंत जाणाऱ्या अशा असणार आहेत. हा आयफोन भारतीय बाजारात कधी येईल याची पण एक कायमच चर्चा असते. तर साधारण तुम्ही हे नवीन आयफोन 12 सप्टेंबरपासनं प्री ऑर्डर करू शकतात, संध्याकाळी 5:30 वाजेपासनं, आणि हे ॲक्च्युअल मार्केटमध्ये किंवा लोकांच्या हातामध्ये 19 सप्टेंबरपासून आपल्याला पाहायला मिळू शकतात. ह्याच्यामध्ये सिल्वर, डीप ब्लू आणि कॉस्मिक ऑरेंज असे दोन आकर्षक रंग देखील या वेळेस उपलब्ध असणार आहेत. थोडं फीचर्सबद्दल सांगायचं झालं तर आयफोन प्रोमध्ये 6.3 इंचेस आणि iPhone 17 Pro मॅक्समध्ये 6.9 inches super retina XDR display हा देण्यात आलेला आहे आणि याचा डिस्प्ले रेट देखील 120 हर्ट्ज हा ठेवण्यात आलेला आहे. या व्यतिरिक्त हे आयफोनचे iOS 26 operating सिस्टीमवरती चालणारं हे असणार आहे. ॲपल इंटेलिजन्सचे फीचर्स याच्यामध्ये तुम्हाला बघायला मिळतील. कॅमेऱ्याबद्दल अनेकांना बरंच आकर्षण असतं, तर याचा कॅमेरा पण 48 मेगापिक्सेलचा प्रायमरी फ्युजन कॅमेरा याच्यामध्ये देण्यात आलेला आहे.
नक्कीच सुमित, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर आपण बघतोय चकाचक अशा स्वरूपाचं हे मॉडेल आणि आता आयफोन प्रेमींसाठी नवीन आयफोन घेण्याची वेळ आलेली आहे. आज ॲपल स्टोअर बाहेर गर्दी पाहायला मिळेलच.